नमस्कार, मी सुनीता, सुनीताज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत डाळ खिचडी. त्यासाठी लागणारं तांदूळ आणि कोणत्या प्रकारच्या डाळी हे पाहणार आहोत.
तांदूळ घेतलेला आहे, पूर्ण एवढीच वाटी घेतलेला आहे, ही आपण बाजूला काढून ठेवूयात. त्याचबरोबर मी या ठिकाणी तुरीची डाळ वापरते, ती एवढीच वाटी घेणार आहेत. हे प्रमाण बघा, कारण तांदूळ जेवढे आहेत ना तेवढीच तुरीची डाळ पण घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मुगाची डाळ घेतली, पण मुगाची डाळ तेवढी नाही घेतलेली, मुगाची डाळ ही अर्धी वाटी घेतलेली आहे. त्या तांदूळ आणि तुरीच्या डाळीपेक्षा एकदम अर्धी तेवढी घेतलेली आहे. आता ही आपण तांदूळ आणि डाळी जी आहेत ना ते आपण अर्धा तास पाण्यात भिजत घालूयात. तर आपण आता करायला सुरुवात करूयात. मी या ठिकाणी एक मोठा चमचा तूप घालते, दोन चमचे घातलेत मोठे चमचे. याच्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत, नसेल तर तुम्ही जिरे पावडर पण घालू शकता, तसं काही नाही. एक मोठा चमचा जिरं घालणार आहोत आपण, तडतड होईपर्यंत. हे बघा, एवढं जिरं टाकणार आहोत आपण, तडतड होईपर्यंत ठेवणार आहोत. याच्यात फक्त तूपच घातलं, याच्यात तेल नाही घातलेलं. त्याचबरोबर हिंग घालणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. आणि हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजायला पाहिजे आपला. कांदा व्यवस्थित भाजला का त्याच्यामध्ये आपण टमाटे घालणार आहेत, परंतु या कांद्यातनं त्याचं पाणी जे आहे ना कांद्यातलं ते बाजूला निघायला पाहिजे, तोपर्यंत परतून घेणार आहोत आपण या कांद्याला व्यवस्थितपणे. हे बघा, कांदा थोडासा बारीक होत आलाय, मऊ पडायला लागलेला आहे. ह्याच्यामध्येच आपण आता बारीक चिरलेलं एक टमाटर टाकते. छोटं टमाटर घेतलं होतं मी, ते टमाटर घालते. टमाटर बारीक होईपर्यंत याला पण परतून घेणार आहोत आपण. त्याचबरोबर एक चमचा आल्ला आणि लसणाची पेस्ट घालते. हे पूर्ण मिश्रण आपण परतून घेऊयात, त्यामुळे आपले खिचडी जे आहे ते खूप छान होते.
याच्यामध्येच मी तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक करून टाकते. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं पण घालते दहा बारा. याच्यामध्ये हळद थोडीशी टाकूया. तूप घातल्यामुळं खूप छान होते. तेलात पण करता येते आपल्याला, पण तूप घातल्यामुळं अजून ती खिचडी छान लागते. याच्यामध्येच आपण एक मोठा चमचा गोडा मसाला घालते मी. ही पूर्णपणे आपण परतून घेऊयात हे सगळं मिश्रण. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आपण. वरून पण आपल्याला खिचडी तयार करताना आपण मिठाचा अंदाज येतो, त्यानुसार जर मीठ घातलं तरी पण चालू शकतं, तसं काही नाहीये. आणि याच्यामध्येच आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. मी गॅस थोडासा कमी केलाय. हे बघा एकदम छान असं झालंय मिश्रण आपलं. आणि याच्यामध्येच मगाशी जी मी तुम्हाला सांगितलं की तांदूळ भिजवून घ्यायचे असतात, हे बघा तांदूळ एकदम छान भिजल्यात, असे एकदम तुकडे होतात ह्याचे, भिजले तरी तुकडे होतात. हे तांदळाचं मिश्रण जे आहे भिजलेलं ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. ह्या छोट्या छोट्याच आहेत टिप्स, पण त्या लक्षात घ्यायला पाहिजेत. ही डाळ आपण अर्धा तासच भिजवली होती त्याच्याबरोबरच, हे बघा पूर्ण मऊ झालेली आहे डाळ पण. हे डाळ पण ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. ही तुरीची डाळ आहे. मी थोडा गॅस वाढवते. हे पूर्ण ढवळून घेऊयात आपण. त्याचबरोबर एक अर्धी वाटी मुगाची डाळ म्हटलं होतं मी, मुगाची डाळ पण पूर्ण भिजलेली आहे, तीही घालूया त्याच्यामध्ये. आणि मी आज याच वाटीनं तांदूळ घेतले होते, याच वाटीनं तुरीची डाळ पण घेतली होती आणि याच वाटीनं मुगाची डाळ घेतली होती. पण मुगाची डाळ अर्धी घेतली होती, अर्धी घेतल्यामुळे ती भिजून पूर्ण गच्च भरलेली आहे. हे आपण व्यवस्थित ढवळून घेऊयात. एक पाचच मिनिट फक्त ह्याला असं ढवळून घेणार आहोत आपण.
आणि मी पाण्याचं प्रमाण सांगते तुम्हाला कसं किती घ्यायचं ते, त्यानुसार तुम्ही खिचडी करा. एकदम रबरबीत अशी खिचडी होती ही, खायला पण खूप छान लागते. आता थंडीचा दिवस आहे त्यामुळं गरमागरम खिचडी त्याच्यावर तडका मारून खाल्ली ना खूप छान लागते. हे बघा, हे मिश्रण अशा प्रकारे झालेलं आहे आपलं. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. ज्या वाटीनं आपण तांदूळ आणि डाळ घेतली होती ना त्याच वाटीनं आपण एक आठ वाट्या पाणी घालणार आहोत. त्याच्यापेक्षा कमी घालायचं नाही, उलट जास्त घातलं तरीही चालू शकेल. याच वाटीनं मोजून आठ वाट्या पाणी घालायचं. हे बघा, मी कुकरला टोपण लावणार आहे. मी कुकरमध्ये का घालते, काही जणी ह्याच्यात करतात, पातेल्यात करतात, पण पातेल्यात सारखं बघावं लागतं आपल्याला. हे जर पाणी परफेक्ट आपण ओतलं ना ह्याच्यामध्ये डाळ खिचडीमध्ये, तर आपली डाळ खिचडी एकदम रबरबीत होती, अशी हॉटेल स्टाईल होती. पण ही जर आपण पातेल्यात केली तर पातेल्यासारखं पाणी कमी जास्त करायला आपल्याला बघावं लागतं. त्यासाठी आपण हे कुकरमध्येच करणार आहे. कुकरमध्ये केली तर आपला वेळ वाचतो, त्याचबरोबर गॅस पण वाचतो. त्यामुळे कुकरमध्ये आणि ह्याच्या शिट्ट्या किती काढायच्या तेही तुम्हाला मी सांगणार आहे. कुकरमध्ये एकदम छान होती. हे बघा, ह्याच्या फक्त चार शिट्ट्या करायच्या आहेत. एक पाच ते सात मिनिटात चार शिट्ट्या होऊन जातात आणि त्यानंतर आपण ह्याला तडका देणार आहोत. हे बघा, आपण शिट्ट्या केलेल्या आहेत आणि कुकर आता काढते मी. हे बघा, आपली खिचडी कशी झालेली आहे मी तुम्हाला दाखवते काढून. एकदम रबरबीत अशी झालेली आहे, दिसली का? पूर्णपणे रबरबीतच. ह्याचं जर डाळीचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण, तांदळाचं प्रमाण जर योग्य असेल ना तर ही अशा प्रकारे खिचडी आपली होऊ शकते. नंतर पाण्याचं प्रमाण किंवा डाळीचं प्रमाण जर चुकलं नाही ह्याच्यातलं तर ही अशी कधीच नाही होत. एकतर घट्ट होती, ते आपण भात कसा करतो त्या प्रकारे होते. त्यामुळं जर पाणी व्यवस्थित ओतलं ह्याच्यात आणि तांदळाचं आणि डाळीचं जर प्रमाण योग्य असेल ना तर अशी व्यवस्थित होऊ शकते. ह्याला आपण तडका देऊया. मी बाजूला काढणार नाही, तडका ह्यातच ओतणार आहे मी नंतर. फक्त तडक्याला कढई ठेवते मी बाजूला, हे बाजूला काढून ठेवूया. तडका देऊया ह्याला आपण.
तडक्यासाठी आपण तेल घालणार आहोत, तूप नाही घालणार इथं, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये आपण तूप घातलेलं होतं. इथं पण तूप घातलं तर चालतं, पण मी तेल घालणार आहे याच्यामध्ये. एक ह्या किटलीतल्या पळ्या असतात ना आपण, किंवा चमचे म्हणतो ना, त्यातलं फक्त चार चमचे घेणार आहे ह्याच्यामध्ये ओतायला. याच्यामध्ये आले आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत प्रथम. गॅस कमी करूया. या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी दोन तीन, त्याचबरोबर दहा बारा कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची जी असते ना वाळलेली ती सुद्धा घालू घालू शकता. त्याचबरोबर लाल तिखट घालणार आहे थोडंसं, कारण हिरवी मिरची घातलेली आहे आपण, फक्त कलरसाठी लाल तिखट घालणार आहे मी. आणि भरपूर असं कोथिंबीर, मिरची घातलेली, आधी पण मिरची घातलेली आहे मी, आत्ताही मिरची घातलेली आहे, त्यामुळं लाल तिखट फक्त चवी कलर पुरतंच घालते मी, कारण ते कुठं तिखट नसतं. हे बघा आपला तडका तयार आहे. मी गॅस बंद करते आणि हा तडका आपण कुकरमध्येच मी ओतणार आहे, कारण हे मुळातच दुसरीकडे काढून दाखवायची काही गरज नाही, तुम्ही पाहू शकताय. याच्यामध्येच मी हा तडका ओतणार आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपली खिचडी दिसते ते, खूप छान दिसते खिचडी आपली. हे बघा खूप म्हणजे खूप छान दिसते, एकदम आपल्याला पाहिजे अशी झालेली आहे खिचडी. आणि तुम्ही याचा जे मी सांगितलेलं जे प्रमाण आहे ते जर टाकून केली ना तर खिचडी अशाच प्रकारे होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.